लॉग इन करा Mumbai Tak डॉट इन वर.
दीदी म्हटलं कोण? तर मी म्हटलं, त्या म्हणाले लता दीदी. मी म्हटलं माझा विश्वासच बसेना, तुम्हाला म्हणायचं लता दीदी? तर म्हणाले हो हो. तर मग मी म्हटलं म्हणजे लता दीदी बघतात आमचा शो, आम्हाला बघतात लता दीदी. हो तुला विशाखा आणि तुला बघतात. म्हटलं मग बघू कधी वेळ मिळाला तर, म्हणजे बोलायला आवडेलच ना आपल्याला, कारण जर दीदी बघतात. ते म्हणाले आज संध्याकाळीच देतो, असं ते पटकन म्हणून गेले मयुरेशजी. आज संध्याकाळी काम करूया, मी विशाखाजींना पण कॉन्टॅक्ट करतो, मी संध्याकाळी दोघांना फोन करतो.
ते आले, ते बोलले, त्यांनी हास्यजत्रेचं कौतुक केलं अ, की कैसे करते हो तुम वगैरे, मैं अपने ब- पोता पोती को बिठाता हूँ की आओ देखो ऐसा होती ऐसी होती ॲक्टिंग वगैरे. तर असे खूप बोलत होते ते भरभरून. तर त्यातले अनेक शब्द कानावर फक्त आदळत होते आणि येत होते. पण आपण काही त्याला रिॲक्ट व्हावं, आपण काही त्याला बोलावं, असं काही वेळच नाही आली. फक्त साठवून घेण्याचे क्षण होते ते सगळे आम्ही त्या दिवशी सुद्धा अनुभवले ते.
मी त्याच्या आधी त्यांना सांगितलं की उससे पहले मैं आपके पैर छूना चाहता हूँ, क्योंकि मला असं वाटलं की ही ना ही परत नाही मिळणार आहे मुवमेंट माझ्या आयुष्यात. मी आहे तर पाया पडून घ्या, लोक काही म्हणेल, पण त्या त्याच ते कदाचित ना त्यांची रिफ्लेक्स ॲक्शन किंवा ते आमच्या कार्यक्रमाबद्दलचं प्रेम असेल. तर मी हा नमस्कार आमच्या अख्ख्या टीमला मानतो आणि टीमला मानण्यापेक्षा कलेला मानतो. आणि खरं सांगू, एवढा मोठा माणूस वाकला यामुळे ना आम्ही नाही मोठे झालो, तो अजून आमच्या मनात मोठा झाला. माझ्या बाबतीत एक किस्सा घडलेला आहे की मला बरेचशी लोक अजूनही केस वाढवा यासाठी तेलांचे हे देतात फोटो, आणि ते की तेल कितीला आहे, हां हां, त्यांना कोणी सांगत नसतं, पण त्यांना असं वाटतं की ह्याच्या डोक्यावर केस यावेत, ही बारीक व्हावी, असं त्यांना वाटत असतं.
मला रोज डाएटचे सल्ले येतात दररोज.
रजनीकांत आणि मी आहोत तसेच आहोत.
हां. आणि ते ते जे
मी पिक्चरमध्ये तिथे काही घालेन, मिशी लावेन, पण ॲक्च्युअल जनमानसात फिरताना किंवा लोकांमध्ये फिरताना मी आणि रजनीकांत आम्ही दोघे सेम आहोत, असेच फिरतो मी.
नमस्कार, मी अजय परचुरे. मॅटनी शोमध्ये तुमचं स्वागत आहे. मॅटनी शोमध्ये दर आठवड्याला मी कोणाला कोणाला तरी भेटायला घेऊन येत असतो, पण आज दोन लहान बाळं माझ्याकडे आलेत भेटायला. माहिती आहे का तुम्हाला, फार गोंडस आहेत दिसायला. जरा बघता का कोण आहेत ती? किती गोंडस निरागस बालकं मांडी विंडी घालून बसलेली आहेत.
नमस्कार नमस्कार.
आणि आता जसं काय आता जेवण वाढायचंच आहे आता आपल्याला यांना. तर ह्या दोघांची आता मला काय ओळख नवीन करून द्यायची नाही असं वाटत नाही, कारण आता यांना सगळा महाराष्ट्र काय, देश काय, जग काय, त्याच्या पलीकडे जाऊन यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा तुम्ही दर दररोज बघत असता, म्हणजे अगदी रात्री दोन वाजता सुद्धा लोक बघत असतात, मोबाईलवर बघत असतात. तर समीर आणि विशाखा या जोडीला आज मी भेटायला बोलवलं आहे. तर मला प्रथम त्या विषयापासून सुरुवात करायची आहे, कारण ज्या गोष्टीमुळे त्याच्यासारखं बक्षीस नाही आहे आत्तापर्यंत तुम्हाला मिळालेलं असं मला वाटतं. की पहिले प्रेक्षकांना मला असं सांगायचं आहे की या दोघांचे फॅन कोण आहेत माहिती आहे का? म्हणजे या दोघांचे फॅन जगभरात लाखो करोडो लोक आहेत, पण यांच्या या दोघांचे ह्या दोघांची फॅन आहेत त्या भारतरत्न लता दिदी. आणि लता दिदींनी मागच्या आठवड्यात या दोन्हीही महान कलाकारांना स्वतः फोन करून त्यांच्या अभिनयाला दाद दिली आणि जवळपास पंधराहून जास्त मिनटं त्या त्यांच्याशी बोलत होत्या. आणि त्या सगळ्या बोलण्यामध्ये काय काय नेमकं घडलं मला जरा ते जाणून घ्यायचं आहे, कारण ही आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठी रंगभूमी, चित्रपट भूमी असेल, जे सगळं असेल त्याच्यावर नितांत प्रेम करणाऱ्या सर्वांसाठी खूप लाख मोलाची गोष्ट आहे की आपल्या कलाकारांचं हे कौतुक होत आहे आणि आपल्याच माणसाकडनं होत आहे. तुम्ही आता काय म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला काय बक्षीस, हा ऑस्कर आहे तुमच्यासाठी ह्याच्यातला. काय नेमकं घडलं, काय झालं, कसा फोन आला, जरा हे आम्हाला ऐकायचं आहे की.
अ, म, त्यांचे सी त्यांची कंपनी आहे अ, लता दिदींची, त्यांचं सी ओ आहेत मयुरेश पै नावाचे. तर ते माझे आणि विशाखाचे खूप फॅन आहेत आणि इनफॅक्ट ते अख्ख्या कार्यक्रमाचे खूप मोठे फॅन आहेत ते, त्यांचे वडील. तर अ, त्यांनी मला ते अ, Facebookवर सांगितलं मेसेंजरवर की असं असं आहे आणि दिदींसुद्धा दिदींनासुद्धा तुमचं खूप काम आवडतं. विशाखाचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं, तुमच्या दोघांचं काम खूप आवडतं आणि ते दिदी तुमच्या दोन तीन स्किट्स आहेत ते सतत बघत असतात, हसत असतात. तर मी मला आधी कळलं नाही दिदी म्हटलं कोण, तर मी म्हटलं, त्या म्हणाले लता दिदी. मी म्हटलं माझा विश्वासच बसेना, तुम्हाला म्हणायचं लता दिदी? तर म्हणाले हो हो. तर मग मी म्हटलं म्हणजे लता दिदी बघतात आमचा शो, आम्हाला बघतात लता दिदी. हो तुला विशाखा आणि तुला बघतात. म्हटलं मग बघू कधी वेळ मिळाला तर, म्हणजे बोलायला आवडेलच ना आपल्याला, कारण जर दिदी बघतात. ते म्हणाले आज संध्याकाळीच देतो, असं ते पटकन म्हणून गेले मयुरेशजी. आज संध्याकाळी काम करूया, मी विशाखाजींना पण कॉन्टॅक्ट करतो, मी संध्याकाळी दोघांना फोन करतो. मला तोपर्यंत वाटलं नव्हतं की असं येईल फोन, वाटलं होतं, पण संध्याकाळी सात सव्वा सातच्या सुमारास मी गाडी चालवत होतो आणि तेव्हा त्यांचा फोन आला. माझी फॅमिली पण होती अख्खी, तर मग मी अख्खी गाडी बाजूला घेतली आणि मग आम्ही दोघे जवळजवळ सतरा मिनटं बोललो आणि ती दैववत होतं सगळं जे काही होतं, म्हणजे आम्हाला आम्ही दोघे एवढे ओव्हरवेल्म्ड होतो.
अगदीच.
आणि गंमत म्हणजे अक्षरशः त्यांनी एवढं सांगितलं की तुम्ही इतके हसवता छान. विशाखाचं त्यांनी खास कौतुक केलं, कारण त्यांना जे आवडतं सगळं स्किट होतं ते जाऊया गप्पांच्या गावा, त्यात त्यांनी आयेशा बेगम नावाचं कॅरेक्टर केलेलं. तर विशाखाला त्यांनी विचारलं एवढं छान उर्दू शब्द तुम्ही किती कसे म्हणता. मला त्यांनी सांगितलं मी त्यात पडतो असा, तर तुम्ही खरंच तुम्हाला लागलं का असं. आणि त्यांनी हे सांगितलं की पॅन्डेमिकमध्ये मला डॉक्टरांनी कुणाला भेटायची परमिशन दिलेली नाही आहे, तर मी आम्ही घरी असते मी माझ्या म्हणे, पण मी मराठी कार्यक्रम आवर्जून बघते आणि तुम्ही आम्हाला खूप आ-, आ-, हसवलं.
तर आणि त्या आम्हाला thank you म्हणत होत्या. म्हणजे आम्ही काय रिॲक्ट होतो तेच कळलं. काय विशाखा, विशाखा पण सांगेल याबद्दल.
अगदीच.
पण हा खरंच एक तुझ्या आयुष्यातला सर्वात गोल्डन मुमेंट आहे आपण असं म्हणूया. गोल्डन माईकवर सांग की काय नेमकं.
अगदी खरंच आहे, या माईकवर सांगण्यासारखाच आहे. पण मग आत्ता मगाशी म्हणाल तसं मयुरेश दादांनी जसं आम्हाला मेसेज केला मेसेंजरवर की असं असं भेटायचं आहे, तर लता दीदी म्हटल्यावर मला तर मी जाऊन त्यांची प्रोफाईल चेक केली, त्यांचे फोटो बघितले, अच्छा हे म्युझिकशी रिलेटेड, म्हणजे मग खरंच ते लता दीदींशी कनेक्टेड असतील.
हा.
मग नंतर बघितलं की हां त्यांचा एक फोटो दिसला, म्हटलं हां मग ट्रस्टवरती आहे. मग मी त्यांना रिप्लाय केला की हो नक्की भेटूया. आणि नाहीतर मग आपल्याला कळत नाही ना Facebookवर असं पटकन कुणी टाकल्यावर कोणी आपले खेचत पण असेल असं आधी वाटतं पहिले. तर मग नंतर मग त्यांनी खरंच संध्याकाळी जेव्हा फोन आला आम्हाला दोघांना कॉन कॉलवर घेतलं त्यावेळेस, तर आता लता दीदीने आपण कसं सांगायचं की आम्हाला तुमचं गाणं आवडतं असं कसं सांगायचं, काय सांगणार?
हा म्हणजे लता दीदींना आम्ही काय सांगणार ग की लता दीदी, आणि ना अक्षरशः सांगतो, I am sorry, दहा गाणी अशी आमच्या आम्हाला जे डोळ्यासमोरून जात होती ग की हे सांगू की ते सांगूया, की
आणि शब हां सांग, हे गाणं हे सांगू का ते सांगू,
हा.
त्यांना कसं सांगणार,
पण त्यांना कसं सांगणार की तुम्ही चहा आपली लायकी आहे का?
सरस्वती आहेत होत्या.
त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल काय, त्यामुळे त्या फक्त बोलत होत्या आणि आम्ही फक्त thank you दीदी, thank you दीदी एवढंच.
असं उलटं झालं. म्हणजे जिथे खरं तर त्या फक्त बोलत होत्या. आणि मग त्यांनी एक जुनी आठवण काढली, राजा गोसावींच्या एका नाटकात बाबांनी आमच्या म्हणे नाटक लिहिलं होतं आणि त्यात मी पहिल्यांदा गेले रंगमंचावर आणि मी खूप घाबरलेले होते.
हो. आणि मग त्यांची जुनी आठवण राजा गोसावींची वगैरे सांगितलं, तर मी घाबरले.
आणि मग राजा गोसावींनी ॲडिशन घेतली, मी इतकी हसले आणि त्या अक्षरशः सांगतो म्हणजे एखादं
हो. आपल्या कौटुंबिक गप्पा माराव्या अशा खूप आपल्या नातवांशी वगैरे बोलावं, तशा त्या छान बोलल्या.
नॉस्टॅल्जिक व्हावं तशा त्या झालेल्या होत्या.
माझे ते उर्दू गायिकेचं स्किट त्यांना खूप आवडलं, त्याबद्दल त्यांनी सांगितलं की ते उर्दू शब्द तू कसे काय केलेस पाठ वगैरे, आणि इतकं चांगलं उर्दू आपल्या कसं ते स्वतः म्हणाल्या पण की मराठी उर्दू बोलताना असं कळतं की अरे थोडंसं मराठळलं पण आहे त्या शब्दांमध्ये, तर तसं जाणवलं नाही.
हो, खूप आवडतं आणि हम्म.
तर बापरे ही खूप मोठी पावती आहे, कारण त्यांनी एवढी हिंदी गाणी गायलेली आहेत, त्याच्यात उर्दू अनेक शब्द त्यांच्या मुखी त्यांनी म्हटलेले आहेत, तर त्यांनी आपलं कौतुक करावं हे खूप असं काय म्हणूया स्वप्नवत होतं आणि आणि साठवून ठेवण्यासारखे क्षण होता.
हम्म. स्वप्न.
ती एकोणीस मिनटं आम्ही त्यांच्याशी बोललो, ती एकोणीस मिनटं फार अशी एक <laughs> खूप जगायला मिळालं त्या एकोणीस मिनिटात.
खूप जगायला मिळालं. पण तुम्ही तुमच्या स्किटमधनं लोकांना जे धक्के देत असता, या असं म्हणूया की ये- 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 मागच्या काही दिवसांमध्ये तुम्हालाच कितीतरी धक्के मिळाले. त्यातला हा पहिला धक्का होता, सुखद धक्के आपण असं म्हणूया. दुसरा धक्का म्हणजे तुम्ही महानायकाच्या समोर गेलात आणि जे काही घडलं तिथे, मला ते शब्द तुमच्याकडनं ऐकायचे, कारण तुम्ही लहान बाळं जाऊन गेला असाल, कारण आपण नॉर्मली जातो तेव्हा शूटिंगला वगैरे जातो, तुम्ही असे लहान बाळासारखी गेला होता की आता भेटायचंय त्यांना, काय नेमकं घडलेलं तेव्हा?
असं सांग.
हा म्हणजे बिग बी आम्हाला भेटणार असं फाळक्यांनी सांगितलं की आपण आज त्यांना भेटायला जायचं. तर आम्ही आपली फुल काय आता कपडे घालायचे इथून सुरू.
फार बारीक सारीक विचार. हा
<laughs> अरे आता काय घालायचं, फार असं जॅझी पण नको दिसायला.
बरं, जे ड्रायव्हिंग करून आलो ना ते कपडे नाही घालायचे, तिकडे गेल्यावर व्हॅनिटीत बदलले म्हणजे जरा
हां जरा बरोबर. आणि असं काय लग्नाला जातोय असं पण नाही वाटता कामा ना. एक कलाकार, छोटासा कलाकार का मोठ्या कलाकारावर, त्यामुळे उगाच जास्त शहाणपणा करून जायचं नाही. त्यातल्या त्यात काय कपडे घालायचं फुल त्याच्यावर डिस्कशन. आणि मग मी गेलो, त्याच्या आधी खूप उत्सुकता होती, पण गेल्यानंतर ना आपण कसं गाभाऱ्यात जाऊन आपण फक्त बघत बसतो डोळ्यात पाणी आणून, तर लिटरली तशी अवस्था होती की फक्त आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. ते आले, ते बोलले, त्यांनी हास्यजत्रेचं कौतुक केलं की तुम कैसे करते हो तुम वगैरे, मैं अपने पोता पोती को बिठाता हूँ की आओ देखो ऐसा होती ऐसी होती ॲक्टिंग वगैरे. तर असं खूप बोलत होते ते भरभरून. तर त्यातले अनेक शब्द कानावर फक्त आदळत होते आणि येत होते, पण आपण काही त्याला रिॲक्ट व्हावं, आपण काही त्याला बोलावं असं काही वेळच नाही आली.
बरोबर.
फक्त साठवून घेण्याचे क्षण होते जे काही आम्ही त्या दिवशी सुद्धा अनुभवले ते. आणि मग अनेक जण सगळे नुसते असे भारावले की ते, आणि मुख्य म्हणजे ना अरे आप तो असं वगैरे माझ्याकडे ते असे आप तो म्हटलं, अरे बापरे, म्हणजे त्यांनी मला आपलं
आपल्याला
ओळखलं
ओळखलं
ओळखतात हेच खूप.
ओळखलं
ओळखलं आपल्याला त्यांनी टी व्हीवर बघितलेलं, अरे आप तो वास ह्याच्यातच खूप झालं. मग नाव बिव ते गेलं खड्ड्यात. त्यांनी आपल्याला एवढं हातवारे करून ओळखलं हेच खूप झालं. त्यांनी समीरचं पण खूप कौतुक केलं की कसं.
पण सम्या, त्याला तेच सम्याला विचारायचं, पण सम्या तुला पाणी पाणी झालास ना तू तेव्हा, त्याच्यानंतर मला वाटतं तू दोन रात्र झोपू शकला नसशील. अरे त्यांनी पाय स्पर्श केला म्हणजे काय इतकं प्रेम, काय म्हणाले ते आणि तुला तेव्हा त्या मोमेंटला काय झालं होतं?
नाही, मी तो एक्सप्लेनच नाही करू शकत, ते मी शब्दात नाही मांडू शकत ते मुमेंट. एकतर ती अपेक्षा पण आपण धरलेली नव्हती. आणि सगळ्यात आनंद कुठला माहिती आहे का, की त्यांनी ना सहज ओळख काढून आम्ही त्यांना भेटायला जाऊ शकलो असतो.
हम्म, हम्म.
आपल्या इंडस्ट्रीत आपली ओळखी असतात की, पण त्यांनी ना आमच्या कार्यक्रमामुळे आम्हाला भेटायला बोलवलं.
क्या बात.
हा एक वेगळा आनंद ना आमच्या याला होता की ते नेहमी बघत असतात हास्यजत्रा.
हम्म.
त्यांच्याकडे केबल टी व्ही आहे, तिकडे बाय डिफॉल्ट चॅनल असतात प्रत्येक चॅनल, तसं आमचं सोनी मराठी आहे. आणि ते सोनी मराठी लागलं की आमच्याकडे सतत ते सुरू असल्यामुळे त्यांना ती सवय लागली. आणि ते म्हणतात इतने छोटे लम्हों में आप इतने बड़े बड़े लाफ्टर्स कैसे क्रिएट करते हो, आप बहुत बढ़िया काम कर रहे हो, आप पुण्य का काम कर रहे हो, सबको हसा रहे हो. आणि वीस मिनिटं तो माणूस आपल्याशी बोलत होता. म्हणजे ना एखाद्या कलाकाराला अमिताभ बच्चन सरांना भेटणे हे त्याच जे कलाकाराला समजू शकते ते समजू शकतोस अमिताभ बच्चन काय आहे ते. सामान्य माणूस नाही समजू शकणार, कारण आपण ना अमिताभ बच्चन हा आपलं हे आपलं माप आहे. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो काय स्वतःला अमिताभ बच्चन समजतो का, म्हणजे त्यांच्यावर कोणी नाही आहे, हे आपलं एक अलिखित हे आहे. तर तो जेव्हा आलं मी त्यांना सांगितलं की आम्ही रिक्वेस्ट केली की आमचे कार्यक्रम जो तुम्हाला आवडतो तुम्ही आम्हाला एक दोन शुभेच्छा पर शब्द द्याल का. तर मी त्याच्या आधी त्यांना सांगितलं की उससे पहले मैं आपके पैर छूना चाहता हूँ, क्योंकि मला असं वाटलं की ही ना ही परत नाही मिळणार आहे मुमेंट माझ्या आयुष्यात. मी आहे तर पाया पडून घ्या, लोक काही म्हणेल, पण त्या त्याच ते कदाचित ना त्यांची रिफ्लेक्स ॲक्शन किंवा ते आमच्या कार्यक्रमाबद्दलचं प्रेम असेल तर मी हा नमस्कार आमच्या अख्ख्या टीमला मानतो आणि टीमला मानण्यापेक्षा कलेला मानतो. आणि खरं सांगू, एवढा मोठा माणूस वाकला, यामुळे ना आम्ही नाही मोठे झालो, तो अजून आमच्या मनात मोठा झाला.
खरंय.
त्यांनी सांगितलं की तुम्ही जरा जरी मोठे झालात ना तरी इतके लीन राहा आयुष्यात की तुम्ही एखादा, आम्ही उभे कलाकार आहोत त्यांच्यासाठी, खूप आत्ता आत्ता आलेलो आहोत, पण त्यांच्यासमोर सुद्धा एवढा मोठा माणूस रिस्पेक्टनी वागतो, ही त्यांची जी काय म्हणतात गेस जेस्चर होतं ते आम्हाला खूप काही शिकवून गेलं. त्यामुळे ती मुमेंट ना मी शब्दात नाही मांडू शकत. हां,
नक्कीच नक्कीच.
मग ह्याच्यावर एक किस्सा मला आठवतो. आम्ही एका काय शा षण्मुखानंद हॉलमध्ये बच्चन साहेबांचा कार्यक्रम होता. त्यावेळेस असेच कोणीतरी मंडळी राजकारणात त्यांना भेटायला, तर नमस्कार मैं अमिताभ बच्चन. तर असं वाटतं की तुम्ही नका सांगू मी नमस्कार मैं अमिताभ बच्चन, तुम्हाला अख्खं जग ओळखतं, पण तरीसुद्धा नमस्कार मैं अमिताभ बच्चन असं ते सांगतात.
सांग.
त्याच्यानं मग आम्हाला कलाकारांना, आम छोट्या कलाकारांना वाटतं की तुम्हाला काय एखाद्या माणसानं नाही ओळखलं तेवढं वाईट वाटून घ्यायचा त्रास. सांगा की मी विशाखा सुभेदार, ती जी हास्यजत्रेमध्ये काम करते, काय हरकत आहे? नाही कोणी ओळखलं तर वाईट काय वाटून घ्यायचं? जिथे बच्चन साहेब म्हणतात की नमस्कार मैं अमिताभ बच्चन, तर तिथे बाकी कोण आहे असं.
खरंय खरंय.
त्यामुळे त्यांच्याकडनं ना बारीक बारीक त्यांच्या मोमेंटकडनं आपण म्हणतो ना खूप शिकायला मिळतं. तशा या मोठ्या कलाकारांकडनं छोट्या छोट्या गोष्टी अनेक कलाकार घड घडत असतो आपसूक त्यांच्याकडनं घेऊन घेऊन.
बरं, मगाचपासून तुम्ही बघतो फार गोड गोड बोलता, म्हणजे झेपत नाही ना, म्हणजे
अरे आम्ही
नाही, आम्ही गोडच
नाही
गोडच बोलतो, पण
आहोत,
नाही नाही
गोडच आहोत दोघे.
आम्ही खूप असे खरे आणि गोड आहोत.
नाही एकमेकांबद्दल फार गोड बोलताय, मला असं त्रास होतोय, खूप प्रचंड त्रास होतोय. पण आता अशा काही गोड तक्रारीच पण राहिलेल्या नाहीत का तुमच्यामध्ये आता नवीन काही तक्रारी? मला जरा असं खुसपट काढायला आवडतं म्हणून
अच्छा, आवडतात. नाही, तक्रारी आहेत की, तक्रारी असल्याशिवाय कलाकार आहे का नाही.
सांगून टाक ना प्लीज, प्रेक्षकांना पण कळू दे.
माझी एकच तक्रार आहे, वेळेवर ये आणि स्वतःची काळजी घे. ह्या दोन मेन तक्रारी आहेत जी दोन्ही त्या करत
अरे पण ती ती अजूनही घेत नाहीये. हे वेळेवर नाहीये ते ठीक आहे, पण काळजी
नाही घेत. हट्टी आहे थोडी ती, त्यामुळे हट्टवादी स्वभाव तिला ऑलवेज डॉमिनेट करतो तिच्या चांगल्या स्वभावाला. तिचा हटवादी स्वभाव ओव्हर ओव्हरटेक करून पुढे जातो आणि तिचा जो चांगला स्वभाव आहे तो तिथेच राहतो.
तसं लिहित नाहीयेस का तू आत्ता?
नाही, लिखाणाचं नाही, मी पर्सनल सांगतो.
त्याच्यामुळे रागवून ती येत नसेल.
नाही, तसं काही नाही. Being a friend for so many years मी तिला ओळखतो. मला असं वाटतं की ती हट्टी आहे, त्यामुळे एका क्षणाला आपल्याला कळतं की हिला समजून फायदा नाही, तिला पाहिजे तेच करणार आहे.
त्याच्यात एक वाक्य आपलं टाकलंच पाहिजे. हा
त्यामुळे मग मी पण आता हल्ली सांगणं बंद केलं तिला.
हा, आणि तुझं पण असणारच ना
हां, असं आहे.
नाही, माझ्या काहीच तक्रारी नाही.
गोड तक्रारी. मी असं कडू तक्रारी म्हटलं, गोड तक्रार.
नाही नाही, अजिबात माझ्या काहीच तक्रार नाही. कारण मला असं वाटतं की प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या ठिकाणी करेक्ट असतो, त्याला माहिती असतं काय करायचं काय नाही.
हम्म,
त्यामुळे माझी काहीच तक्रार सम्याबद्दल नाही आहे.
मोठी <laughs> बॅलन्स केलाय.
नाही नाही, पण खरंच नाही, माझी खरंच काही तक्रार नाही. तो चिडतो तर तो त्यालाच त्रास होतो.
ठीक आहे.
मी आपली अरे गप ना ए वेड्या एवढंच करू शकते.
केसाला हात मला नाही आवडत आहे, केसाला हात लावलेला मला नाही आवडत.
दुसरं ऍक्च्युली ते हे पण येतं सगळं.
पण मध्ये मला एक मला <laughs> त्याच्याबद्दल एक जरा तक्रार आहे. मध्ये त्याने खूप मनावर घेतलेलं, कारण खूप स्किटमध्ये तो वीग वगैरे घालून यायचा. अचानक त्याला कोणीतरी असं सांगितलंय का की हे नाही बरं दिसत आहे आपल्याला, म्हणून तो परत मूळ पदावर आलाय
नाही
नाही, त्याला आता कळ नाही त्याला आता कळलं की
का? तो अति करतोय आजकाल तसं.
फोर्टी एट झालोय मी आता.
रजनीकांत आणि मी आहोत तसेच आहोत.
हां. आणि ते ते जे
मी पिक्चरमध्ये तिथे काही घालेन, मिशी लावेन, पण ॲक्च्युअल जनमानसात फिरताना किंवा लोकांमध्ये फिरताना मी आणि रजनीकांत आम्ही दोघे सेम आहोत, असेच फिरतो मी. मला काही हे घेऊन घ्यायची गरज नसते.
नाही तर हल्ली स्किटमध्ये पण अ, असाच फिरतो. आणि एक ती घाणेरडी अशी एक मिशी असते, ती बिचारी येऊ का नको, येऊ का नको अशी थोडीशी अशी येते जाते म्हणून ती त्याला वाटतं की ती it looks stunning वगैरे, अ, त्याला असं वाटतं.
मॅको मॅको हा जरा एक हां
आणि मग ती ठेवून तो शहाणपणा करत असतो. तर त्याला आता कळलंय की आता वयापरत्वे,
मला ना हे करायची खूप आवडतं, पण एवढी वाढतच नाही.
येत नाही.
पण वयापरत्वे आता केस वाढणार नाही हे त्याला कळलंय, पण तरी त्याला पटत नाहीये तिथून तिथून.
हम्म.
तर त्यामुळे अ, आता तरी आता तरी त्याला आता त्याला जरा जाणवतंय की नाही आता आपली पन्नाशी वगैरे आली आता बास वगैरे.
मी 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 हे पण मार्क केलं, ऐक ना विशाखे, मी हे पण मार्क केलं <laughs> त्या दिवशी वाढदिवसाला स्वतःच्या, हा माणूस कुठल्याही पोस्टमध्ये आपलं वय किती आहे काय आहे असं जाणवू पण देत नव्हता. म्हणजे त्याला जाणवायचं आणि सतत आपले यंग फोटो टाकणे असं हे करणं.
अरे कुठे आहे काही नाही, मी लोकांना ओपनली सांगतो आणि वय लपून राहत आहे.
हा हा हम्म.
मी किती म्हटलं मी सोळा वर्षाचा आहे, वय लपून राहणार आहे का? लोक बघतात.
हम्म.
या सगळ्याचा उपयोग विनोदासाठी आम्ही करतो, लक्षात घे.
हे हे एक जे त्याने उत्तर तयार ठेवलेलं आहे. पण मला सांग की इतक्या या सगळ्या दिवसांमध्ये किंवा हे हास्य जत्रामध्ये असं काही प्रेक्षकांकडनं असं काही भलतंच किस्सा घडलाय का की तुम्हाला काही रिप्लाय आलेत किंवा काय आले?
आज कालच आलाय, हिलाही माहीत नाहीये, तो मी दाखवतो.
हा,
त्या याचं मी नाव नाही, एक्सक्लुझिव्ह आहे, मी त्याचं नाव नाही हे करणार कारण ते ओपनली हे होईल.
एक्सक्लुझिव्हच विचारतो फक्त.
पण का त्या बाईला वाटावं हे मला माहिती नाही आहे. तर हां,
बाईला
बाईला
मुलगी मुलीला वाटावं
वाव,
आता मुलगी
हां की ॲक्च्युली मी सांगायला पाहिजे की नाही माहीत नाही रे खरं तर, कारण हे ते उगीच ते हे होईल प्रॉब्लेम.
नाही नाही ठीक आहे ना, काय
तिने मला असं सांगितलं, तुम्ही पॉर्न फिल्ममध्ये का नाही काम करत, तिकडे चांगले चालाल. असं का म्हणावं?
तुझ्यात जो काही चार्म आहे तो त्याच्यामुळे
काय कुठला चार मग पॉन फिल्मला चालणार आहे.
अरे मी दाखवतो तुला.
म्हणजे मी बाई म्हणून तू कुठल्याही अँगल मला पॉन फिल्म वाव स्टनिंग असं अजिबातच वाटत नाही तुझ्याकडे बघून.
अरे हे बघ, हे बघ, अरे पण आता मी अरे भूत भूत हा
कदाचित ते रामसेचे पिक्चर असायचे त्याच्यामध्ये ते असायचे ना तोंड बिंड वाकडे असायचे, ते वाटत असेल.
बाबा कॉमेडी करा, पॉन मध्ये जाऊन कॉमेडी करा असं.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ सर, तुम्ही पॉर्न इंडस्ट्रीमध्ये ट्राय करा, खूप चालाल.
नाही नाही ठीक आहे, ते दाखवायची गरज नाहीये आम्हाला. कदाचित ते पॉनचं काहीतरी वेगळं झालं असेल, तिला काहीतरी वेगळं म्हणायचं असेल.
पॉपकॉर्न वगैरे करणं करा जाऊन असं म्हणायचं असेल तिला.
पॉपकॉर्न म्हणा.
सर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पॉपकॉर्न करा, तिकडे तुम्ही जास्त चालाल.
कारण कसं आहे ना, मला काय प्रेक्षकांना काय कोणालाच असं वाटत नाही की ते त्याच्या इंडस्ट्रीमध्ये करावं.
नाही, मुद्दा असा आहे की हे काही असतं, त्यामुळे ते फार मनाला लावून घ्यायचं नसतं.
हा,
खूप कौतुक होतं, कधी कधी वाईट पण म्हणतात, काही कुठल्याही लेवलला जाऊन.
वाईट असं म्हणत नाही की असं कुठेतरी एक विचित्र असं काहीतरी येतं ना कमेंट, अशा काही कमेंट्स आल्या, असं काही किस्सा घडलाय?
तुम्हाला माहिती आहे का तुला माहिती आहे का मला माझ्या बाबतीत एक किस्सा घडलेला आहे की मला बरेचशी लोक अजूनही केस वाढवा यासाठी तेलांचे हे देतात फोटो, आणि ते की तेल कितीला आहे, हां हां त्यांना कोणी सांगत नसतं, पण त्यांना असं वाटतं की ह्याच्या डोक्यावर केस यावेत, ही बारीक व्हावी, असं त्यांना वाटत असतं.
मला रोज डाएटचे सल्ले येतात दररोज.
त्यामुळे कुठले कुठले तेल देत असतात, त्याची नावं पण ऐकलेली नसतात. आणि ते सर सत्तर रुपयाला आहे, माझ्या ओळखीने पन्नास रुपयाला देईन, त्यांना हेही <laughs> माहीत नसतं की सत्तर रुपयाचं असेल तो घेऊ शकतो सत्तर रुपयाला. त्यामुळे ते मनापासून खूप देत असतात.
तू म्हणाला सत्तर रुपये वारले.
हां, सत्तर रुपये वारले. हां, तर अनेक असे सूचना देत असतात, विषय खूप सांगतात.
हम्म.
सर आमच्या घरी काल आमच्या घरात हे घडलंय, तर तुम्ही कृपा करून हा विषय घ्या,
हम्म.
हं.
माझ्याकडे पंधरा स्किट्स तयार आहेत, तर मी तुम्हाला पाठवू का? हे तर रेग्युलर असतं आमच्याकडे.
अगदी हमखास असतं. मी सध्या रिटायर झाले, मला काही
हां,
तुला तुला काय येतं?
काम नाही.
तुला काय येतं?
माझ्याकडे एक बाई आहे, ती साधारणतः दर आठवड्यातून एकदा मला हाय विशाखा कशी आहेस, मग सध्या किती इन्कम आहे तुझं असं विचारते.
सध्या
सध्या इन्कम किती?
किती इन्कम आहे तुझं, मग आपण आज नाही जाऊ दे आता काही नाही असं काही नाही हो काकी, असं सांगता येते का?
हा.
नाही नाही आता हा कार्यक्रम तू केला, मग ह्या फिल्मचे तुला किती पैसे मिळाले, असं साधारणतः ती मला हा विचारत असते.
ती इन्व्हेस्टमेंट मधली असणार ग,
आणि मग मला कळत नाही की मी एकदा तिला विचारलं की तुम्ही माझा गल्ला का विचारता, <laughs> तर ती म्हटली नाही नाही हल्ली तुमच्यात असं असतं ना की कलाकारांना फार पैसे मिळत नाहीत, तर मला असं खूप हां तर मला खूप असं आ- काळजी वाटते तुमची.
आणि आले की उडवून टाकतात असं त्यांना एक साधारणतः कळतं.
आणि त्याच्यात तुझ्या साड्या बिड्याच्या तू नेसतेस त्या अशा फार उंची बिंची असतात ना भारी भारी, तर मग त्याच्यासाठी तुला पैसे.
कॉस्ट्युम असतो ते.
म्हटलं अहो ते आमचे नसतात. अच्छा ते तुमचे नसतातच. अच्छा मग म्हणजे काहीच माहिती नसतं, पण तिला केवळ म्हणजे त्या गल्ल्यात फार इंटरेस्ट असतो की किती कमावतेस तू. तर मग तिला सांगायचं अहो असं महिन्याला साधारणतः इतके इतके माझे साठतात, माझा मुलगा आहे, माझं हे आहे ते आहे. अच्छा बरं बरं, बरे मिळतात तुम्हाला कलाकारांना.
बरं, तुम्ही दोघांनी असं कुठलं कॅरेक्टर आणलंय का स्किटमध्ये की जे तुम्ही स्वतः बघितलंय? असं कुठलं कॅरेक्टर की त्याच्या जवळपास जाणारं, की तुम्ही रस्त्याने जाताना किंवा गाडीतनं जाताना कुठे असं बघितलेलं, असं कोणतं कॅरेक्टर आहे की जे तुम्ही थोडंफार ते आणलंय इकडे?
नाही, आहेत अशी बरीचशी कॅरेक्टर्स आहेत. म्हणजे कुठे कुठे आता आपण बघत असतो काही काही कॅरेक्टर्स आणि ना आपल्याला आठवत नसतं, पण ते आपण नक्की कुठेतरी बघितलेलं असतं.
उदाहरणार्थ सांगायला झालं तर.
तर आता मी मध्यंतरी एक कॅरेक्टर केलं, ते आपले किशोर प्रधान जे होते त्यांच्यावरून केलेलं, तसं केलेलं नव्हतं पण थोडंसं वेगळं केलेलं. हे झालं, ह्याला काय अर्थ आहे, अरे ह्याला काय अर्थ नाही आहे, अरे आपण असं काम करतो, हे हे ह्याला सांगे, हे गौरव इकडे, असं ते कॅरेक्टर केलेलं होतं. त्यामुळे ही कुठेतरी आपण ना बारीक सारीक लकब असते. आता विशाखा अनेक ठिकाणी काही लकबी बघत असते, नम्रता बघते, सगळ्यांचं ऑब्झर्वेशन असतं ना, ते ऑब्झर्वेशन कुठे ना कुठेतरी आपल्या येत असतं आणि ऑटोमॅटिकली ते येतं. मला असं वाटतं की ते कुठेतरी बसलेलं असतं आणि ते बरोबर त्यावेळेला बाहेर येतं.
आणि अख्खच्या अख्खं कॅरेक्टर कधी कॉपी नाही करतायत, त्याच्या काही बारीक अशा वगैरे सवयी असतात किंवा असं
हां,
हो, ती ती आणली होती, फारच फेमस झाली होती.
बोलणं वगैरे असतं, तर ती अशा काही बारीक बारीक सवयी अ, कुठेतरी काही काही करून अशा डोळे हे करून बोलायची सवय असते मध्येच, असं काही काही बारीक बारीक
हो. किंवा दोन जण बोलत असताना मध्ये ना दोन बघणारे खूप विनोदी असतात बघ, म्हणजे दोन जण बोलत असेल तर
हां विनोदी असतात. अं, तसं असं इथं घुसलं इथं, मग त्यांनी गोळी मारली, मग ते इथं घुसलं, मग ते ते असं बोलणारे असतात ना, ते सुद्धा कुठेतरी एखाद एखादा सूर कानात राहिलेला असतो की हा तो तसं बोलला होता, मग ते आपण तसं मागं चाख्खं कॅरेक्टर आपण पोर्ट्रे करतो.
हे असतंय. हां.
असं खूप होतं. पण ऑफकोर्स हे निरीक्षणच लागतं, बाकी काही नाही.
बरं समीर, आपण या मुलाखतीचा शेवट विशाखाला शुभेच्छा देऊन करूया, कारण मराठी रंगभूमी आपण कधी सुरू होणार, कधी सुरू होणार, लॉकडाऊन कधी संपणार किंवा ते कधी ती तिसरा पडदा पडदा उघडणार, तिसरी घंटा वाजणार, हे आपण सगळं म्हणत होतो. आणि आज प्रेक्षकांना समीर आणि मी, समीरकडनंच ही बातमी कळू दे की विशाखा विशाखा आता नवीन नाटक घेऊन रंगभूमीवर येते आणि ती स्वतः निर्माती आहे त्या नाटकाची आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. तर समीर, आपण शुभेच्छा देऊया तिला या नाटकासाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुला काय सांगायचं त्याबद्दल?
काय नाही, मला खूप आनंद झालाय. ती प्रोड्युसर म्हणून, निर्माता म्हणून येते.
पण तुला घेतलं नाही तिने.
नाही ठीक आहे ना, घेईल ना, अजून काय पहिलं नाटक थोडे तिचं, निर्मा निर्मिती संस्था आहे तिची, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे त्याचं.
एक नाटक थोडंच आहे, माझं दुसरं नाटक लाईनअप आहे.
हा,
तर मुद्दा तोच आहे की खूप आनंद झाला मला की ती निर्माती झालेली आहे. निर्मात्याचे वेगळे टेन्शन्स असतील, पण तिला आवडतं या पद्धतीचं टेन्शन घ्यायला आवडतं. तिची जी पर्सनॅलिटी आहे तशी, आणि ती ती तिचा स्वभाव पण तसा आहे की सगळं एका वेळेला आठ ठिकाणी व्यवस्थित आठ ह्याच्यावर कामं करायची, तू ते ते कर ते कर, हे तिला आवडतं. तर I hope सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की हे नाटक भरभरून चालू दे, याचे हाऊसफुल शोज होऊन देत.
क्या बात.
आता जी थोडीशी दोन वर्षापासून रंगभूमीवर मरगळ आलेली आहे ती ह्यांचं कुर नावाचं नाटक आहे. टायटल पण अतिशय सुंदर आहे आणि सगळे ॲक्टर्स एकापेक्षा एक आहे. पॅडी आहे, नम्रता आहे, प्रसाद खांडेकर लेखक, दिग्दर्श दिग्दर्शक आणि अभिनेता, आणि विशाखा सुभेदार आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना मनोरंजनाची रेडीमेड थाळी ते देत आहेत. प्रेक्षकांनी फक्त त्याचे पैसे भरायचे तिकिटाचे, यायचे, पोटभर ते खायचं आहे आणि ढेकर देऊन घरी जाऊन समाधानाने आठवत बसायचे काय काय झालं ते नाटकात. इतकं सोपं आहे ते. त्यामुळे प्रेक्षकांनी मी आव्हान करतो की हाऊसफुल गर्दी करा कुर या नाटकाला. आणि माझ्या मते त्यांचं नाटक येईल तोपर्यंत पन्नास टक्के जे आत्ता लिमिटेड केलेली आहे ते माझ्या मते उठलेलं असेल. I I guess शंभर टक्क्यांनी तुम्ही बसू शकता आणि बघू शकता,
आपण असं म्हणूया, बाजूच्या खुर्चीवरती तुम्ही कुर्र करू शकता.
पूर्ण करू शकता नक्कीच.
Thank you, thank you so much Ajay की आणि thank you समीर, नाटकाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल.
तुला काय म्हणायचं शेवटी?
पण ऑफकोर्स हा म्हटला तसंच निर्माती म्हणून पहिलं नाटक असल्यामुळे खूप टेन्शन आहे खरं तर. अनेक गोष्टी आहेत, अनेक व्यवधान आहे, बारीक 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 गोष्टींची शकलत पडतात मेंदूची. रोज उठून आज डिपॉझिट, हो रोज उठून आज डिपॉझिटचं असं झालं, आज टेम्पोचं भाडं वाढलं, ट्रान्सपोर्ट वाढलेलं आहे, मग टोल बसणार आहे आता, मग जाहिरातींचे दर अमुक तारखेपासून वाढणार आहेत.
शिकतेस आणि रोज तू शिकतेस बऱ्याच.
तर हे सगळं आता नव्यानं एक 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 गोष्टी शिकतायत. मग काल बसवलेला आपला एका प्रयोगाचा आराखडा आज परत बदलतोय. त्यामुळे असं साधारणतः सगळं शिकते मी, तर मजा येते पण नवीन नवीन गोष्टी शिकायला. आणि परिवर्तन हा निसर्ग नियम आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकातून दुसरी गोष्ट बदल बदल घडत राहणे हे फार गरजेचं आहे माणसाला जगण्यासाठी. त्यामुळे मला जे व्हायचं करायचं होतं गेल्या अनेक वर्षात ते आता मी करते. मला अजून अनेक गोष्टी करायच्या आहेत. यामार्फत मी खरंच सांगू इच्छिते की मला कलाकारांसाठी एक फंड रेज करायचा आहे की जेणेकरून तो एक तीस वीस ते तीस लाखाचा एक कलाकाराचा फंड असेल की आणि त्याची प्रॉपर लिगल कमिटी असेल की जेव्हा आता एखाद्या कलाकाराला बघ ना, बॅकस्टेज कलाकारांसाठी एक सोय असते, शासकीय असते, आपल्या कला आपली काही मंडळी त्याला मदत करतात, पण प्रस्थापित कलाकार असतात.
क्या बात है. हम्म. हम्म.
आता दोन वर्ष फॉर that matter film झाल्या नाहीत, सिरीज वेबसिरीजवर काही का माणसांची पोटं भरलेत, पण काहीच कामं झाले नाही. तर अशा मंडळींचे ई एम आय खूप थकतात आणि ते नाही जाऊन कोणाच्या पदरात जाऊन पुढे जाऊन असे आपले कटोरा घेऊन उभे राहू शकत, कारण आपली इमेज असते.
हम्म.
तर त्यावेळेस त्यावेळेस मला असं वाटतं की काहीतरी कलाकार फंड असावा की जेणेकरून ई एम आय थकले असेल आणि त्याला आत्महत्याच करावीशी वाटली तर असं कुठल्या कलाकाराच्या बाबतीत होऊ नये यासाठी मला खूप प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे की मग जेव्हा प्र निर्माती म्हणून मी उभी राहते तर माझा पहिला माझा अर्धा जे माझं इन्कम असेल ते मी त्याच्यासाठी फिरवेन की अरे कलाकार फंडसाठी. कारण आत्ता मी गेल्या वर्षी यांचं करायचं काय नाटक केलं तर त्या त्याचे जे पैसे साठले ते सुद्धा मी तीन लाख रुपये कलाकार फंडातच वळवलेत.
हम्म.
तर अजून मला ती माझी माझी पोस्ट साधारणतः वीस लाखापर्यंत करायची की जेणेकरून जेव्हा केव्हा कलाकाराला हा प्रॉब्लेम येईल काहीतरी एक तीन लाख चार लाख पाच लाख बायपास सर्जरी करायची झाली उद्या कलाकाराची तर सगळ्यांकडे वणवण हिंडावं लागतं. तर बाबा तू आत्ता पैसे दे, सहा महिन्यांनी मला परत आणून दे. या अशा पद्धतीचं मला एक कलाकार फंड रेज करायचं आहे. काही डोक्यात आहे तर नुसती निर्माती होऊन फक्त ओढायचं पेक्षा आपली इंडस्ट्री कशी जास्त छान मार्गावर जाईल, कलाकारांना कसे सुगीचे दिवस आपणच आपण देऊ शकतो ह्याचा प्रयत्न माझा जास्त असेल.
हम्म. नक्कीच. मला आता शेवटी फक्त एवढंच म्हणायचं आहे की ही मंडळी काय फक्त विनोद निर्मिती करत नाही आहेत किंवा ही ते विनोद निर्मिती करणं हे तर काम आहे, कारण ते त्याच्यामुळे रसिकांना ते घटकाभर का होईना हसता येत आहे, चांगला बरं वाटतंय. पण ह्यांच्या बोलण्यात तुम्हाला एक दोघांना जाणवलं असेल की ह्या दोघांनाही सामाजिक भान पण तेवढंच आहे समाजाचं. आणि मला समीरबद्दल पण सांगायचं आहे की समीरसुद्धा बोरिवलीच्या नॅशनल पार्कमध्ये काही रोपं लावतो, काही रोपं त्याने लावली आहेत. आत्ता सगळ्या हास्य जत्रेची टीम तिथे गेली होती काही दिवसांपूर्वी आणि तो फक्त लावून तिथे थांबला नाही आहे, तो दर आठवड्याला जाऊन त्याची निगा पण ठेवणार आहे आणि तो एकटा नाही तर ही सगळी टीमसुद्धा जाऊन ते काम करणार आहे. तर हे पण महत्त्वाची गोष्ट आपल्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे की ही माणसं फक्त तुम्हाला घटकाभर का होईना करमणूक करायला तर येत नाही, करायला येतातच, पण त्याचबरोबर सामाजिक भान पण तेवढंच ठेवतात. तो तुम्ही दोघं जण आलात आणि आपल्या गप्पाच म्हणूया, मुलाखत मी म्हणणार नाही कारण आपण गप्पाच म्हणू शकतो
नाही नाही नाही,
हो, आपण गप्पा
आणि आम्ही
तुझ्याबरोबर आणि गप्पाच होतात.
गप्पाच होतात, मुलाखत वगैरे नाही.
गप्पाच गप्पाच होतात. सो तर आपण गप्पा मारल्या खूप उत्तमपणे आणि विशाखाचं नाटक येतंय त्याच्याबद्दल तिला शुभेच्छा. आणि समीरचं पण खूप काही येणार आहे, आता ते बोलता येणार नाही, काही गोष्टी जरा हे आहेत, पण समीर समीरची पण घोडदौड अशीच सुरू आहे, राहू द्या. आणि हास्यजत्रा कधी संपू नको, देव संपू संपूच नये असं मला तरी वाटतं, तुम्हालाही तेच वाटत असेल. तर या दोघांना शुभेच्छा देऊया आणि आज इथेच थांबूया. पाहत राहा Mumbai Tak.
लॉग इन करा Mumbai Tak डॉट इनवर.